शिवाजी महाराजांचा अगोदरचा काळ आपण जर बघितला, म्हणजे 1645 पासूनचा जरी काळ पकडला तर 1645 ते 1674 या यवनी पातशाह्यांचं एवढं वर्चस्व आपल्यावरती होतं की एवढा त्यांचं प्राबल्य होतं की कागदपत्रांचं लिखावट सुद्धा किंवा कागदपत्रांमधल्या सणावळ्या सुद्धा या मुस्लिम पद्धतीनं व्हायच्या.
हो.
मग आपली शिवकाळातली सुरुवातीची कागदपत्र जी उपलब्ध आहेत ती जर आपण बघितली तर त्याच्यावरती जे सणावळ्यावरचा उल्लेख आहे तो मुस्लिम कालगणना म्हणजे फसली किंवा सुहूरसन अशा याचा तो उल्लेख मिळतो. पण शिवाजी महाराजांनी ज्यावेळी राज्याभिषेक करून घेतला तर महाराजांनी पहिल्यांदा शिवशकाची निर्मिती केली.
बरोबर.
त्याला आपण शिवराज्याभिषेक शक सुद्धा म्हणतो.
हो.
हे नवीन सणावळी, नवीन शक, कारण प्रत्येक राजानं ज्यावेळी आपली राजवट निर्माण केली हा इतिहासच आहे.
होय.
अगदी शालिवाहन राजानं सुद्धा आपला राज्याभिषेक केल्यानंतर शालिवाहन शक निर्माण केलं.
शालिवाहन शक निर्माण केलं.
तशाच पद्धतीनं शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक शकाची निर्मिती केली.
हो.
1674ला जो राज्याभिषेक झाला तर त्यावेळी शिवराज्याभिषेक शक 1 आणि तिथून पुढं आपण आत्ता मोजतोय ते 352.
अगदी.
तर तिथून पुढची सगळी कागदपत्र ही आपल्याला शिवशकावरती किंवा राज्याभिषेक शकावरती बघायला मिळतात.
बर.
त्याची सुरुवातच असायची स्वस्ती श्री शिवराज्याभिषेक शके असं त्या पत्राचं महिना सुरुवात व्हायचं.
बर. हो.
हे सगळ्यात महत्वाचं त्यांनी दिलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुसरी गोष्ट की सुवर्ण होम जो पाडला राज्याभिषेकाच्या प्रसंगी, ते एक नवीन चलन हे आपल्या मराठ्यांना त्यांनी दिले.
हो.